बागोजी प्रतापराव गर्जे यांनी प्रतापगडाच्या युद्धात मोठा पराक्रम गाजवला, म्हणून छत्रपती शिवरायांनी त्यांना प्रतापराव हा किताब देऊन वंजारी जातीचे राजेपद बहाल केले होते.
बागोजी राजे की जय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात 18 पगड जात धर्माचे मावळे होते. पालाघाटाच्या रांगेत सह्याद्रीचा वसा घेऊन वंजारा समाजाचा एक सरदार स्वराज्यासाठी कामी आला. आम्ही आज त्याच शौर्याची कथा आणि गाथा घेऊन येत आहोत लोकाशाच्या पाऊल वाटेवर. वंशज शामराव गर्जे यांच्यासह लोकपत्रकार भागवत तावरेसह गेस्ट एडिटर संग्राम धनवे.
सोबत संग्राम धनवे आहे.
नमस्कार, मी संग्राम.
खरं म्हणजे आम्ही दोघे मिळून चर्चा करणार आहोत, म्हणून त्यानंतर आपल्याला हे समजून घेणं अधिक सुलभ होणार आहे.
नाही, जे इतिहासापासून ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या रेकॉर्डवर नसतील, कदाचित त्याची कुठली एखादी चित्रफीत नसेल, मात्र जाज्वल आणि फार शूर पराक्रमी असे असणारा हा इतिहास असेल. आणि इथं ज्यांनी दीर्घकाळ राज्य केलं किंवा मग यंत्रणा चालवली अशा राजेची आपण या ठिकाणी माहिती जी आहे ते घेणार आहोत.
या, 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 या. संग्राम
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सैन्याबरोबर वंजारी समाज हा मोठ्या प्रमाणात समाज होता आणि त्या वंजारी समाजाचं नेतृत्व आयलाजीराव प्रतापराव बागोजी गर्जे, राजे गर्जे यांनी केला आणि त्यावेळेस त्यांनी या समाजाला एक मोठं पद म्हणून, एक वंजारी समाजाचं राजेपद म्हणून त्यांनी केलं. या किल्ल्याची उभारणी 431 वर्ष झालं. स्वतः शिवाजी महाराज आले होते, तो तुकाराम महाराज आले होते याची पायाभरणी करण्यासाठी. <clears throat> जे ह्या देशावर गुलामगिरी चाल करत होते त्यांच्यावर चाल या वंजारी समाजाने केली. शूर समाज होता हा. वंजारी समाज हा शूरवीर होता. वंजारी समाजाने या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्या संग राहून एक प्रकारचं आपल्याला जे स्वराज्य प्राप्त करण्यात कार्य केलं हे बागोजी आयलाजीराव गर्जे राजे गर्जे यांनी केलेलं आहे.
आम्ही एक अशा समुदायाची ओळख आज या निमित्ताने करून घेतली की ज्या वंजारी समाजामध्ये, ज्या कुळामध्ये एक असा वीर योद्धा जन्माला आला की ज्याच्या शौर्याने आणि त्याच्या समर्पणाने या स्वराज्याच्या इतिहासामध्ये एक भूमिका आलेली आहे. म्हणून या बीड जिल्ह्याच्या माती आणि माणसांनी आमच्या या शौर्यगाथेचे वाहक होऊन आम्ही वंजारा समाजामध्ये जो वीरपुत्र जन्माला आला त्याचा इतिहास आम्ही पुढच्या पिढीला दिला पाहिजे, तेच आमचं कर्तव्य आहे.
बाबा, किती वय आहे तुमचं आता?
माझं वय आता 88.
88 वय. आपण आता ज्यांच्या समाधीकडे जात आहोत, काय नाव आहे बाबा त्यांचं?
माझं नाव शामराव रामराव गर्जे.
तुमचं नाव शामराव गर्जे.
हो हो.
समाधीवाल्यांचं म्हणते ते.
ज्यांची समाधी आहे त्यांचं?
ते बागोजी प्रतापराव.
बागोजीराव, हा, बागोजी प्रतापराव.
हो.
गर्जे.
प्रतापराव, मला वाटतं संग्राम, प्रतापराव ही उपाधी होती.
बरोबर बरोबर.
मान.
मान प्रतापराव.
मान म्हणजे?
मान प्रतापरावांचा होता.
बागोजीचा मान, बागोजीचाच खरा. नागोजी ते बागोजी, नागनाथाचं दैवत म्हणून नागोजीचे बागोजी असं टोपण नाव आहे.
प्रतापराव ही कुणी उपाधी दिली होती त्यांना?
शिवाजी महाराजांनी.
शिवाजी महाराजांनी प्रतापराव.
प्रताप, हो.
उपाधी दिली.
हा किल्ला आहे, आता पुन्हा परवा ढासळला.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून हे त्यांच्या सोबत होते, त्यांच्या लढाईमध्ये, युद्धामध्ये सोबत.
त्यांनाच साथ दिलेली होती यांच्या फौजीने आणि त्यामुळं झालं काय की यांच्या फौजीमुळं पराभव झाला नाही. विशालगडाला बी मिळून दिलं आणि तुमच्या रायगडाच्या टायमाला मिळून दिलं. तानाजी मालुसरे ते होते त्या काळात.
आपण एका खरं म्हणजे संग्राम, ही इतिहासाची चूक म्हणावी का इतिहासाकडून ही राहून गेलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये एक पान या गर्जे सरदाराचं असू शकत होतं.
हो.
पानही असू शकत होतं आणि पुस्तकामध्ये एक विशिष्ट ठिकाणी त्यांची जागाही असायला हवी होती, इतिहासामध्ये त्यांची नोंदही असायला हवी होती चांगल्या प्रकारे. मात्र ते का म्हणून तिथं करण्यात आलेली नाही याचं मूळ शोधलं पाहिजे आणि का केली नाही याचं मूळ शोधलं पाहिजे.
हा, पण त्यांनी आणि का केली नाही?
म्हणजे आम्ही अशा ह्या ज्या पूर्वजांच्या जेव्हा लढाई ह्या सगळ्या गोष्टी पाहतो, त्यांची शूरवीरता पाहतो, त्यावेळेस आम्हाला आताही अभिमान वाटतो.
असं चला, असं चला. हो.
मात्र त्यांना इतिहासापासून आणि त्यांची जी काही ओळख आहे त्याच्यापासून का दूर ठेवलं, हा सगळ्यात मोठा म्हणजे आमच्यासाठी शोकांतिका आहे ती सगळ्यात.
हो. महत्वाची बाब आहे. हा, शोकांकिता तिथं निर्माण झालेली आहे. असं आहे ते.
तुम्हाला सरकारचा कोणी माणूस नाही का आला एखादा, हे आम्हाला बागोजीराव प्रतापराव हे काय होते आम्हाला सांगा?
नाही नाही, सरकारी ते मोगलशाही संपल्यानंतर, रजाकारचा जमाना संपल्यानंतर कुणी आलंच नाही ना. त्यांनाच इथून परतून लावलं, पळून लावलं त्या काळातच. आणि मग कशाला येतील, काय करण्याला?
छत्रपती संग्राम ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे आणि बघ म्हणजे खरं म्हणजे ही खूपच अक्षम्य चूक अशी आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये साळी, कोळी, माळी, कुंभार, ब्राह्मण, मुस्लिम सर्व 18 पगड जातीचे मावळे होते, ही गोष्ट आपण वाचलेली आहे.
हा. हो हो हो, वाचलेली आहे.
याच्यामध्ये आम्हाला हे वाचता आलं असतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये वंजारी समाजाचा सुद्धा एक लढवय्या सरदार लढलेला आहे.
हा. हो हा.
म्हणजे आणि स्वराज्याच्या कामी आलेली ही जी सेवा आहे ती वंजारी समाजातल्या एका गर्जे कुटुंबाने आणि त्या सरदाराने किती चोखपणे बजावलेली आहे, हे खरं म्हणजे इतिहासाने समोर आणलं पाहिजे.
हो हो, नोंद घ्यायला पाहिजे होती.
नाही, त्याची नोंद मी सुवर्ण अक्षरासारखी जशी
हो हो हो.
हा, ही ताम्रपत्रावर जी सनद दिली होती,
आतापर्यंत शिवाजी महाराजांच्या काळामध्ये
हम्म
ताम्रपत्रावर ही सनद इकडं म्हणजे 1956ला का 57ला अशी काबीज केली.
हम्म.
त्या लोकांना इथून लावलं का आम्ही आमच्या वडिलांनी, त्यावेळेस ती सनद त्यांच्याकडून ते खालसा केली. जसं ते वतनबाब खालसा झाली त्या टायमाला हे वतनबाब हे असं धरून यांनी जप्त करून घेतले.
हो बरोबर.
बाबा, आमच्या पण चुका आहेत. आता आम्ही पण मीडियामधली माणसं आहोत, आम्ही मीडिया म्हणजे अनेक गोष्टी समोर आणणारी लोक आहोत, पण आमच्याकडूनही ही चूक झाली की हा एवढा जाज्वल इतिहास वंजारा समाजामध्ये आहे, बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये आहे, तो खरं म्हणजे समोर येणं अपेक्षित आहे.
हो हो, तुम्ही आता आपण हो अपेक्षित होता.
नाही, मग त्याला इतिहासापासून का म्हणून दूर ठेवलं?
हा, नोंद पाहिजे होती किंवा यांनी त्या ठिकाणी काहीतरी आडवं जायला पाहिजे होतं ना, काहीतरी त्यांचा प्रश्न मांडायला पाहिजे होता ना.
पुरातत्व विभागाकडे याची काही नोंद वगैरे काही आहे का? नाही, इतिहास आता पुरातत्व विभागाकडे याची नोंद असणं गरजेचं.
ते
तुम्हाला जितकं माहिती आहे तिथं पुरातत्व विभागाकडे काही नोंद वगैरे आहे का याची?
हा
तुम्हाला काही सांगता येईल का याबद्दल?
नाही, वाचून होती.
हा हा
या भगवान बाबाच्या पुस्तकात वाचून होती ते प्रतापरावचं वंशावळीचं.
हा,
आणि
संत भगवान बाबांनी आपल्या लिहिलेल्या एका
बर बर.
हा,
पुस्तकामध्ये प्रतापराव,
हे हिंदू समाजाचे वंजारी हिंदू समाजाचे
हो
हो हो हो
धर्माधिकारी आहेत आणि
हो,
हो, दोन्ही पद, दोन्ही मानद आहेत, दोन्ही मानद आहे.
हे राजे आहेत. हो
बिलकुल बिलकुल
प्रतापराव आणि धर्माधिकारी ह्या दोन उपाध्या गर्जे कुटुंबाला, गर्जे सरदाराला लाभलेल्या आहेत.
हो
बिलकुल.
आणि बाबा, हा एक विषय मी ऐकलेला आहे की वंजारी समाजामध्ये महाराष्ट्रातल्या कुठल्याही खटल्यावर न्यायदान देण्याचं काम आपण
हो, आपलं पाठीमागच्या लोकांचं होतं, पण यांनी केलं नाही ना.
बर.
माझ्यापासून जे वडील होते ह्या लोकांनी काही केलं नाही. हे नुसते आमच्यासारखे तुमच्यात फिरले फिरले, इलाख्याने फिरले, जिल्ह्याने फिरले, माझे शिर शान केली, एवढं केलं.
प्रथा परंपरा आलेल्या चुल पुढे चालू ठेवल्या नाहीत.
हा.
जवळ मला वाटतं 5 फटके आणि 5 मृत्यूदंड देण्याचा अधिकार गर्जेंना होता.
हा, क्षत्रिय.
बागोजीराव
हा, बागोजीरावची शेती.
प्रतापराव बागोजीराव गर्जे यांच्या समाधीकडे आपण जात आहोत.
हो.
किती वर्ष झाली असतील साधारणतः यांना?
हे जवळजवळ 300 वर्ष झाले.
350 वर्षापूर्वी.
350 झाले असतील.
तुम्ही यांचे थेट वंशज?
हो.
ठीक आहे, सांगा सांगा.
त्यांची ती एक मिसेस, त्यांच्या मिसेस आहे.
त्यांचं काय नाव होतं बाबा?
त्यांचं नाव, एकीचं नाव सुगंधाबाई होतं. आणि इथे त्यांना लाडकीबाई म्हणायचे. असं ते आणि एकीला राणी म्हणायचे.
सायलेंट करा.
बागोजीराव प्रतापराव गर्जे यांना किती पत्नी होत्या, काय सांगता येईल त्याबद्दल?
दोन नाही.
एक एक जे आहे त्यात एक.
ते दोन येतात त्या.
दोन आहेत का?
इकडे हे
इकडे ते हा, ही दुसऱ्या पहिल्या बागोजीच्या बायकोची.
दोन पत्नी होत्या का?
म्हणजे दोन बागोजीराव होऊन गेले गर्जे कुटुंबात.
गर्जे कुटुंबात. बागोजी हे नावानेच बागोजी, त्यांची मंडळी ती आणि पदवी मिळालेली हे बागोजी.
हे बागोजी आणि त्यांच्या बागोजी पदवी ह्यांना मिळाली.
हो.
बागोजी राजे यांची ही समाधी आहे.
हो.
बागोजी राजे यांना प्रतापराव हा मानद आहे, ही पदवी आहे.
मान. हा.
पण तुम्ही म्हणले दोन बागोजीराव होऊन.
हा, बागोजी हे नावाचे बागोजी होते.
हे
आणि त्यांच्यानंतर ही पदवी त्यांना बागोजीराव.
ती पदवी ही मिळाली ही ह्या बागोजीला.
हा, ह्या बागोजीराव म्हणजे ह्यांचं नाव काय होतं मग?
यांचं नावच बागोजीराव प्रतापराव ठेवलं ते मयत झाल्यानंतर.
हा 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 दुसरे बागोजीराव.
ते त्यांच्या मातोश्रीला पोटाला आले असं काही ते
आणि
हा, फक्त नाव चालवायचं असं काहीतरी पहिले जुन्या काळातलं होतं ते नाव चालवायचं.
हा, असं काही होतं. आणि आजही तेच आहे.
असं नाव चालवायचं.
त्यांची काहीतरी खून त्या ह्या बागोजीला आली. एखादी तरी खून कुठं काही असेल ते प्रकार त्या ठिकाणी आला तर म्हणले ते यांच्या पोटात.
अफजल खानाचा कोथळा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी काढला आणि मग आपल्या सैनिकांना एक संदेश द्यायचा आहे किंवा महाराजांनी अफजल खान पाडला आहे, तर तेव्हा जी खून आपल्या सैन्याला दिली, जी खून दिली सैन्याला, झाडामध्ये लपून बसलेल्या मावळ्यांना, की आता अफजल खान पडलेला आहे आणि आपण आता हल्ला केला पाहिजे, तर ही जी खून दिली ती खून या बागोजीरावांनी या बागोजीरावांनी खून दिली.
हल्ला केला या बागोजीरावांनी. हा, आणि खर्ड्याची लढाई झाली त्यावेळेस यांची साथ घेतली.
बर बर
आणि खर्डा नंबर 1चा किल्ला राहिला तो. हे नंबर 2.
खर्डा.
खर्डा.
ही गोष्ट संग्राम नवीन आहे, म्हणजे आपल्याला या पिढीला माहित असली पाहिजे की खर्डेची एक लढाई खूप प्रसिद्ध आहे.
हो.
आणि त्या लढाईमध्ये ज्यांचं शौर्य तळपलं, त्यांचं शौर्य समोर आलं, तेही कुटुंब आहे आणि ते आमच्या मातीमध्ये आहे.
बाबा, यांचा आणि महाराणा प्रतापांचा कसा संबंध राहिलेला आहे काय तुम्ही
फार म्हणजे असे जुने संबंध म्हणजे एकमेकाचे मित्र असल्यासारखे एकमेकाच्या साहाय्याने काम करून घेणे, या संबंधाने यांचे संबंध आले. आणि हे संबंध जेव्हा जुळले तेव्हा त्यांना पराभव भोगण्याऐवजी पराक्रम झाला आणि त्यांना यश प्राप्त झालं.
राजस्थानामध्ये एक समाज आहे भाट म्हणून.
हा भाट आहे, रामकिसन भाट, आता त्याचा नात पंतू आहे.
रामकिसन भाट यांचा हा पंतू आहे.
राजस्थानमध्ये.
हा, आणि हे यांच्याकडे ते यायचे, त्यांना ते निमंत्रित करायचे त्या लखोट्या पद्धतीने.
म्हणजे तिथेही वंश
नाही, आता यांच्यानंतर तुम्ही किती पिढी आले?
आमची पाचवी पिढी आली.
यांच्यानंतर?
यांच्यानंतर यांची सहावी पिढी आली.
म्हणजे तुम्ही यांचे
पुतणे, चिरंजीव म्हणा.
चिरंजीव.
हे आता शेवट झाला आमचा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापराव ही पदवी तर अकबरानं धर्माधिकारी हा मान दिलेले बागोजीराव गर्जे आणि त्यांचे वंजारी हे कुळ इतिहासानं लक्षात घ्यायला हवे होते. या शौर्यावर पहिल्यांदा लिहिले ते ऐश्वर्य संपन्न भगवान बाबांनी. वंजारी कुळात जन्मलेले बागोजीराव प्रतापराव गर्जे होय. शिवरायांच्या स्वराज्यात वंजारी पुत्रानं एका हातावर निखारा तर दुसऱ्या हातावर तुळशी पत्र घेऊन स्वराज्य सेवा केली.
एका हातामध्ये निखारा आणि एका हातामध्ये तुळशीपत्र घेऊन ही पिढी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी खपलेली पिढी आहे. स्वराज्याच्या यज्ञामध्ये ज्यांनी आपल्या समर्पणाची आहुती दिली ते हे गर्जे कुटुंब आहे.
बरोबर बरोबर.
आम्ही वाचत आलो, होता जीवा म्हणून वाचला शिवा, अशा प्रत्येक मावळ्याचा सन्मान इथल्या माती आणि माणसांनी केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये सुई एवढी जरी कोणी भूमिका दिलेली असली, सुई एवढी जरी सेवा दिली असली, तर त्याची दखल घेतलेली आहे.
तिच्या टोका एवढी दखल घेतली गेली.
मात्र मात्र बागोजीराव गर्जे
यांच्या हातभर असली तर कुणी दखल घेतली नाही.
नाही, पण एक सत्य आहे, निसर्गाने सांगितलं एखादं शाश्वत सत्य जर असलं तरी ते दबलं जाऊ शकत नाही. कारण की आम्ही स्वराज्याच्या इतिहासामध्ये मला असं वाटतं की ठीक आहे, ती आख्यायिका आहे, पण संग्राम आमच्याकडं तानाजी मालुसरेंच्या कोंढाणा चढाईमध्ये, बाबा, कोंढाणा चढाईमध्ये एका घोरपडीचा रोल आहे.
कोंढाणा किल्ला हो आहे.
यशवंती असं म्हटलं जातं.
यशवंती नाव आहे.
यशवंती म्हणजे एका घोरपडीची मदत सुद्धा इतिहासाने दुर्लक्षित केली नाही.
नाही.
मग बागोजीराव गर्जे यांचं शौर्य, यांचं समर्पण आणि स्वराज्य सेवा ही इतिहासाचं खरं म्हणजे पातक आहे संग्राम हे.
पातक आहे, पातक आहे. आमचं दुर्दैव आहे ते.
नाही का?
म्हणजे हे सगळ्या चुका झालेल्या आहेत.
चुका झालेल्या आहेत.
म्हणजे ते महाराष्ट्राच्या मर्यादित राहावे.
त्यांचा अभिषेक झाला, राज्याभिषेक झाला, त्यावेळेस यांना ह्या पदव्या वगैरे यांचं काय संधी असेल ते त्यावेळेस बाहेरच्या लोकांना हे दिली.
बहाल केल्या, बहाल केल्या.
काही लोकांनी जागिऱ्या मागितल्या, जमिनी मागितल्या, सोने नाणे मागितले, पण यांनी फक्त मानधन मागितलं.
बर.
धर्माधिकार पद हे हिंदू धर्माचा हे आमच्याकडेच राहायला पाहिजे, एवढीच आम्हाला सनद द्या. त्याचे पट्टे होते, बिल्ले होते, या ठिकाणी भालदार चोपदारे होते आणि घोडे गाढवं हे सगळे भरपूर होतंय.
बर.
जे काही ज्या सैन्याला ज्या काळात जे गोष्टीची अवगत होते ह्या गोष्टी संपूर्ण होत्या, बंदुकी होत्या. 30 गाड्या इथून माझ्या समोर बैलगाड्यांनी, माझ्या आमच्याच बैलगाड्यांनी 30 गाड्या बंदुका भरून दिल्या.
30 गाड्या बंदुका तुम्ही भरून दिल्या इथून?
भरून दिल्या इथून.
बैलगाड्या?
हा, बैलगाड्या.
अरे बाबा.
आणि ते सुंदरराव हे तुमचे नाना पाटील पत्री सरकार हे इथं दौरा मारायला आले.
नाना पाटील इंग्रजाच्या विरोधात लढलेले.
हा, त्याच्यामुळं त्यांनी जे सांगितलं की हे मोगल आले की यांना पहिलं काटून काढा. आणि हे जेव्हा आत गेले, पाहायला लागले, ते सगळ्या बंदुका लटकलेल्या दिसल्या या कमानीपासून. प्रत्येक खुंटीला दोन दोन चार चार, दोन दोन चार चार, तळघरात आहेत, लादणीत आहेत. म्हणजे हे ऐश्वर फार दांडगं आहे. नाना पाटील म्हणले इथं येणं थोडंसं सोपं राहील, पण बाहेर निघणं सोपं राहणार नाही.
निघणं कठीण आहे.
हे फार अवघड आहे. असे सरी भर दूध आणि तूप पेले इथं आपलं जोत्याच्या मध्ये वाड्याच्या आणि नमस्कार करून गेले. पहिल्याने तर ते हे येसकर जागले, हे चोपदार लोक यांना आत जाऊ देणार. म्हणले अगोदर आम्हाला आतमध्ये राजाला विचारून येऊ द्या. म्हणले विचारा, मी त्यांचाच आहे, राजापैकीच मी त्यांचा आहे, मला जाऊ द्या. नाही म्हणले तसं नाही होणार. त्यांनी काठेवाडी घोडी आपली बांधली या मनूच्या बंगल्याच ठिकाणी आणि गेला आतमध्ये.
क्रांतिसिंह नाना पाटलांनी इथली शस्त्र आपल्या सोबत नेली इंग्रजाच्या विरोधात लढण्यासाठी.
नेले इंग्रजाच्या विरोधात लढून. तर पुढं मग ते मोगल आलं होतं बाय बाय बाय, त्या रजाकारच्या जमान्यात सगळी मनगटशाहीच.
बर.
मग मनगटशाहीला अचानक आल्यावर अचानक जर झोपीत दगड टाकल्यावर जर काही होतं तसा प्रकार त्या दिवशी होऊन गेला.
बर.
आमचे स्वतःचे 8 बोकडं कापले तरी त्यांना ते पोट भराना
पुरले नाही.
हे कोणाला, हे 8 बोकडं ज्यांना कापले, कुणाला कुणासाठी कापले होते?
त्यांचे खायसाठी त्यांना.
कोणाचे? नाना मोगलांच्या लोकांनी इथं जेव्हा म्हणजे मोगलांनी आक्रमण केले होते.
मोगलचे. आक्रमण केलं होतं.
हा.
आणि इंग्रज
जेव्हा मोगलांनी इथं आक्रमण केलं होतं तेव्हा कोण राजे होते इथं?
हे ते बागोजीच होते.
बागोजीराव, प्रतापराव.
आणि इंग्रजाचा जेव्हा पराभव केला, हे मोगल त्यांना साथ मिळाली होती म्हणून मोगललाच काटेल, मग पळाले.
हा, म्हणजे मगाशी संग्राम मला एक या अनुषंगाने एक माहिती होती की आपण स्वातंत्र्य संग्राममध्ये सर्वात पहिला उठाव 1857चा समजला जातो, पण 1857च्या पूर्वी 39 वर्ष पूर्वी बागोजीराव प्रतापराव गर्जे यांनी उठाव केला होता इंग्रजांच्या विरोधातला. म्हणजे या भारतातला इंग्रजाच्या विरोधातला पहिला उठाव बीड जिल्ह्यातल्या नागझरी या गावातल्या, म्हणजे आजच्या मोराळा या गावातल्या बागोजीराव प्रतापराव गर्जे या सरदारांनी केला होता.
बाबा, हा वाडा आहे जुना.
हो.
आणि याच्यामध्ये कधी राहिलायत का तुम्ही याच्यामध्ये?
हा, फार वर्ष, फार वर्ष राहिलो, म्हणजे जवळजवळ 100 वर्ष राहिलो आम्ही याच्यात.
याच वाड्यामध्ये 100 वर्ष राहिले?
हा, ही इथं वाड्यात वाडे चार वाडे आहेत. चार वाड्यापैकी आमचं हे ऐलाजीराव नाव असलं ना, ही आमची लाईन.
हो.
हा इथं भुयार मार्ग होता एवढा.
हा बंद केलेला का?
हा. आणि इथं ते झोपणारे म्हणजे रखवालदार होते, त्यांना कंटाळा आला म्हणून काहीतरी सबब सांगितलं, म्हणले लय मोठा साप गेला म्हणले बाबा इथं. मग 10-5 गड्याने अशा दोन बाली आणल्या आणि दिल्या लावून आणि घेतलं असं पडून हे करून पार इथपर्यंत होतं.
सह्याद्रीच्या रांगेमध्ये स्वराज्याच्या अनेक पाऊलखुणा, अनेक साक्षी आम्हाला पाहायला मिळतात. मात्र बालाघाटाच्या रांगेमध्ये स्वराज्यासाठी समर्पित असलेलं एक कर्तृत्व दडलं होतं, जे इतिहासाच्या पानामध्ये त्या उंचीवर दाखवलं गेलं नाही. संत भगवान बाबांनी आपल्या पुस्तकांमध्ये गर्जेंचा एक दैदिप्यमान जाज्वल इतिहास मांडला. एका हातावर निखारा आणि दुसऱ्या हातावर तुळशीपत्र घेऊन स्वराज्यामध्ये समर्पण देणारं हे घराणं छत्रपती शिवरायांच्या इतिहासामध्ये दखलपात्र नक्कीच होतं आहे. म्हणून काही पिढ्यांकडून हा अपराध झाला, ज्यांच्याकडून गर्जेंच्या इतिहासाची दखल, गर्जेंच्या शौर्याची दखल घेण्यात आली नाही.
चला चला चला.
नाही नाही, इकडे नाही चान्स झाला.
साधं आहे ते. आता हे बंदुकाचे असे पायथ्याला जर शत्रू असले साहेब, तर हे नळी घालायची आणि पायथ्याचा शत्रू मारायचा.
हा, म्हणजे बाबा.
ही जी किल्ल्याची बांधणी आहे, इथून आपण बाहेर पाहू शकतो. इथून बाहेर दिसते आपल्याला. इथं बाबा सांगतायत इथं की इथं खाली किल्ल्याच्या बुरुजाच्या कडेला जर शत्रू बसलेले असले तर इथून बुंद्याशी बसलेले असले तर काय करायचं?
बुंद्याशी ते त्यांना मारता
बंदूक लावायची आणि थेट तिथले शत्रू जे आहेत ते उडवायचे.
त्यांना सांगा.
बाबा सांगतील तुम्हाला कसं बाबा ते सांगा. तिथंच बोलता. बाबा हे तुम्ही
बाबा सांगा. हा.
हे जे आहे ना, ही खिडकी, या खिडकीवाट बंदूक घालायची आणि त्यांच्या पायथ्याला, बुरुजाच्या किल्ल्याच्या पायथ्याला असणारा शत्रू बंदुकीच्या गोळीनं उडवायचा. तर ती बंदूक अशी पुरी लांबीची होती याच्यापर्यंतची.
जवळ 5 फुटाच्या पेक्षा तर जास्त.
हा, कारण तिचा दस्ताच इतका लांब आहे. आणि बार भरायच्या टायमाला अशी दारू भरायची. दारू भरल्यानंतर इतकी इतकी थोडीशी काळी माती टाकायची, फुल असं घोड्याला लावायची.
बाबा, तुम्ही कधी चालवली का बंदूक?
2-3 वेळेस चालवली फक्त.
हो ना?
हो, पण ते आम्ही वय बार.
हा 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 उगाच.
हा, उगा निशाण धरायची म्हणून असं मग मारलं. तर अशी अशी बंदूक याच्यावर टेकली पाहिजे असं आमचं वडिलाचं म्हणणं. आणि हे जे दस्ता तर असं बगलात दाबायचा नाही, हे मोकळाच ठेवायचा. हे मोकळं ठेवायचा, याच्यावर असं ठेवायचं आणि हे घोडा ओढायचा आणि आपल्याला द्यायचे त्या पांढरं काय दिसतं तिथं सोडून तितक्या अंतरावरचा शत्रू मारायचा.
शामराव गर्जे यांनी इयत्ता चौथीमध्ये असं पाहितलं की मावळ्यांच्या यादीमध्ये सर्वांची घराणे येतात, मात्र माझ्या पिढीचा उल्लेख नाही. ज्या भागोजीराव गर्जेंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये आणि स्वराज्याच्या उभारणीमध्ये एक भूमिका दिली, आपली आहुती दिली, अशा गर्जे घराण्याचे वंशज आणि वारस वय वर्षे 86 या किल्ल्याच्या सर्वात वरच्या टोकावर आमच्यासोबत आहे. त्यांनी सांगितलेली ही त्यांच्या संघर्षाची कहाणी आपण लोकांमध्ये घेऊन जाऊयात या लोकाशाच्या पाऊल वाटामध्ये आणि गड किल्ल्याच्या पाहणीमध्ये. मी भागवत तावरे, माझा मित्र एडिटर संग्राम धनवेसह मी आपल्यासोबत या नागझरीच्या ऐतिहासिक किल्ल्यावरून.
खरं तर सर खूप खूप आभार आणि मला या मुद्द्याच्या माध्यमातून बाबांचे आभार या ठिकाणी मानायचे आहेत, कारण त्यांनी या म्हणजे आम्ही जवळजवळ जमिनीपासून जवळजवळ 1000 फूट जे आहेत उपर आहेत, उंच आहेत आणि आमच्यासोबत बाबा फक्त काठी, मला म्हणले हाताला पकडू नका, मी माझं चालतोय आणि थेट वरच्या टोकावर इथपर्यंत आलेले आहेत. हे खरे त्या काळातले बागोजी राजे गर्जे यांचे वंशज आहेत, यांनी तिथं दाखवून दिलेले आहे, आमच्यापर्यंत टोकापर्यंत आलेले आहेत.
लोकाशाच्या पाऊल वाटामध्ये आम्ही आहोत. मी भागवत तावरे आणि माझा मित्र एडिटर संग्राम धनवे यांच्यासह लढवय्या घराण्याचे वंशज आणि वारस शामराव प्रतापराव गर्जे.